राज ठाकरे का इधर
अरे कौन था, अपने को थोड़ी मालूम है बहन तो कौन था वो.
राज ठाकरे का लौड़ा इधर नहीं चलेगा. अरे राज ठाकरे का इधर नहीं लौड़ा चलेगा. मैं मैं कुछ नहीं किया, वो भी किया ना झाटू. अरे लौड़ा, वो मैं गाड़ी लगा रहा हूँ, हो गया गाड़ी. बोलता क्या हो, मतलब जाना भाई, तब तक गाड़ी खड़ी करके आके पटेली चोद रहा है मेरे को.
उतना ऊपर क्या है?
पटेली चोद रहा है मेरे को.
कौन है तू लौड़े ऐसा बोल रहा है.
अरे कौन है लौड़े तू? तो लौड़े कौन है तेरी माँ की चूत? वो वो बृहन्मुंबई नहीं है, ये गांधीनगर है. इधर भैया लोग का चलेगा. राज ठाकरे, अभिलाष जाधव, इनकी माँ की चूत नंगा करके गांड पे वस्त्रा मारे.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मी आज अ, ठाण्याच्या चितळसर पोलीस स्टेशनला आहे. काल रात्री एक घटना घडली आणि त्या घटनेत एका मराठी मुलाने एका भैयाला अ, दम द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने सन्माननीय साहेबांबद्दल वाईट शब्द काढण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून आम्ही त्याला शोधत होतो. त्याच्या घरापर्यंत आमची लोकं पोचायच्या आधीच दोन मिनिटं आधी पोलीस तिथे पोचले होते. तो पोलिसांच्या ताब्यात मिळाला. कालांतराने त्याला इथे चितळसर पोलीस स्टेशनला आणलं. आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही चितळसर पोलीस स्टेशनला आलो. चितल चितळसर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला चोप दिलाय. मी परत सांगतो, महाराष्ट्रात माज दाखवू नका. सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात बोलला ते बघा, निवडणुका येतील जातील, आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचा विजय पण राजसाहेब आहे, आमचे पराभव पण राजसाहेब आहेत. साहेबांबद्दल जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि त्याच्यामुळे उरलेले जेवढे भैये आहेत त्यांना ही आमची ताकीद आहे की जर साहेबांसोबत संदर्भात बोलायची हिंमत केली तर तुम्हाला धडा महाराष्ट्र सैनिक शिकवेल. ठाण्यातल्या प्रत्येक युपी बिहारच्या नागरिकाला सांगतो की याच्या पुढे जर सन्माननीय राजसाहेबांबद्दल वाईट बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.